Hemant Mangale YouTube चॅनलमध्ये मी प्राध्यापक Hemant Mangale आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो. यावर्षीपासून महाराष्ट्र राज्यामध्ये इयत्ता अकरावी करता ऑनलाईन प्रवेश सुरू झालेले आहेत. त्या संदर्भात शासनाने पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तसेच सहा मे दोन हजार पंचवीसला शासन निर्णय घोषित केला होता आणि त्यानुसारच अकरावीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात जवळपास आतापर्यंत चार नियमित फेऱ्या आणि एक शून्य फेरी अशा एकूण पाच फेऱ्या संपलेल्या आहेत. परंतु तरीसुद्धा अनेक विद्यार्थी प्रवेशापासून वंचित आहेत. तेव्हा शिक्षण संचालनालयाकडून एक प्रेस नोट आज दिनांक तीन ऑगस्टला देण्यात आली आहे, ती पुढीलप्रमाणे. दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण चार फेऱ्या पूर्ण करण्यात आल्या असून या फेऱ्यांमध्ये एकूण आठ लाख ब्याऐंशी हजार एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केलेले आहेत. चौथ्या फेरी अखेर एकूण रिक्त जागा बारा लाख अडुसष्ट हजार तीनशे अठ्ठ्याण्णव आहेत. ओपन टू ऑल या फेरीमध्ये प्रवेशाकरता अर्ज करण्यास खालीलप्रमाणे वेळापत्रक देण्यात येत आहे. ओपन टू ऑल या फेरीकरता दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजतापासून ते दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटा दरम्यानचा कालावधी विद्यार्थ्यांना प्राधान्यक्रम व अर्जाचा भाग एक मध्ये दुरुस्ती करण्यासाठी तसेच नव्याने नोंदणी करावयाच्या विद्यार्थ्यांकरता देण्यात येत आहे. पुरवणी परीक्षेत उत्तीर्ण झालेले विद्यार्थी या प्रवेश फेरीमध्ये त्यांची नोंदणी करू शकतात व इयत्ता अकरावीच्या प्रवेशकरिता प्राधान्यक्रम नोंदवू शकतात. आतापर्यंत झालेल्या चार फेऱ्यांमध्ये प्रवेश न मिळाले विद्यार्थी या प्रवेश फेरीमध्ये त्यांच्या अर्जाचा भाग एक व भाग दोन यामध्ये त्यांच्या आवश्यकतेनुसार बदल व दुरुस्ती करू शकतात. तर आता ओपन टू ऑल ही जी फेरी आहे या फेरीला दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होत आहे, ती सकाळी आठ वाजतापासून. तर विद्यार्थी नव्याने रजिस्ट्रेशन करू शकतील. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते आपल्या भाग एक मध्ये दुरुस्ती करू शकतील. भाग दोन सुद्धा ज्यांनी भरलेला असेल तर त्यामध्ये ते बदल करू शकतील. त्याचप्रमाणे ज्यांनी अगोदर पसंतीक्रम दिलेले आहेत परंतु त्यांचे प्रवेश अद्याप निश्चित झालेले नाहीत असे विद्यार्थी सुद्धा भाग दोन मध्ये आपल्या पसंतीक्रमामध्ये बदल करू शकतील. त्याबरोबरच जुलै दोन हजार पंचवीसची जी पुरवणी परीक्षा झालेली आहे, या पुरवणी परीक्षेमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले तर ते आपलं रजिस्ट्रेशन दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजतापासून करू शकतील. तर याकरता दोन दिवस देण्यात आलेले आहेत. तर अशा पुरवणी परीक्षेत पास झालेल्या विद्यार्थ्यांनी आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर भाग एक भरावयाचा आहे व भाग दोन भरावयाचा आहे. याकरता जी मुदत देण्यात आलेली आहे ती चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजतापासून ते दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटापर्यंत विद्यार्थी आपला फॉर्म कॅप करता भरू शकतील. आता यानंतर रिझर्वेशन्स नसणार. आता सर्व प्रकारचे रिझर्वेशन्स जे आहेत तर ते कॅप राऊंडमध्ये मर्ज होतील आणि विद्यार्थ्यांनी व्हॅकन्सीज कॉलेजेसच्या चेक करायच्या आहेत. जे होममध्ये जाऊन म्हणजे F Y J C admission two thousand twenty फाईव्हमध्ये होममध्ये जाऊन व्हॅकन्सी ज्या आहेत त्या व्हॅकन्सीज चेक करायच्या आणि ज्या कॉलेजमध्ये व्हॅकन्सीज आहेत तिथे आपले प्रवेश करण्यासंदर्भात पसंतीक्रम द्यायचे आहे. तर ही काळजी विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे पुरवणी परीक्षेत सुद्धा जे विद्यार्थी पास झाले आहेत त्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे, पार्ट वन भरायचा आहे आणि पार्ट टू भरायचा आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अद्यापपर्यंत प्रवेश निश्चित केले नाहीत त्यांनी पसंतीक्रम हे भरायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला फॉर्म जो आहे त्या फॉर्मचा पार्ट वन आणि पार्ट टू दोनही लॉक करायचे आहेत. माहे जुलै दोन हजार पंचवीसच्या राज्य मंडळ संलग्नित मंडळाचे पुरवणी परीक्षेतून उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना अर्ज भरता येतील. यापूर्वी अपूर्ण अर्जाचा भाग एक व दोन असल्यास अशा विद्यार्थ्यांना त्यांचा अर्ज पूर्ण भरता येईल.
ओपन टू ऑल या फेरीमध्ये अर्जाच्या भाग एक व दोन मध्ये आवश्यकतेनुसार बदल करता येतील व प्राधान्यक्रममध्ये सुद्धा बदल करता येतील. अद्यापपर्यंत नोंदणी न झालेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या फेरी दरम्यान नव्याने नोंदणी व प्राधान्यक्रम देता येतील. यापूर्वी भरलेल्या अर्जाच्या भाग एक व दोन मध्ये आवश्यकतेनुसार बदल किंवा दुरुस्ती विद्यार्थ्यांना करता येईल. तर ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना पार्ट वन आणि पार्टमध्ये दुरुस्ती करण्याची संधी आहे. ते आपल्या पार्ट वन फॉर्मच्या पार्ट वन आणि पार्ट दोन मध्ये दुरुस्ती करू शकतात, नव्याने पसंतीक्रम देऊ शकतात. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण पार्ट वन आणि पार्ट टू लॉक करायचे आहेत आणि टाइमलाईन लॉक जे आहे त्या टाइमलाईन लॉकमध्ये जायचं आहे आणि आपला पार्ट वन आणि पार्ट टू लॉक झालेला आहे की नाही हे तपासायचं आहे, अन्यथा अजून आपल्याला या फेरीमध्ये सुद्धा प्रवेश मिळणार नाही. दुसरं असं की ज्यांनी जुलै दोन हजार पंचवीसची परीक्षा दिली आहे त्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर त्यांनी पार्ट वन आणि पार्ट टू भरायचा आहे आणि पार्ट वन आणि पार्ट टू लॉक करायचा आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाची सूचना पुन्हा या प्रेस नोटमध्ये देण्यात आलेली आहे. ओपन टू ऑल या फेरीमधील गुणवत्ता याद्या व विद्यार्थ्यांच्या प्राधान्यक्रमानुसार कॉलेज अलॉटमेंट बाबतची यादी प्रसिद्ध करावयाचा दिनांक व वेळ हा दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजता प्रसिद्ध करण्यात येईल. तर अशा प्रकारे दिनांक चार आणि दिनांक पाच म्हणजे दिनांक चार सकाळी आठ वाजतापासून ते दिनांक पाच संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटापर्यंत विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे ज्यांना नव्याने रजिस्ट्रेशन करायचं त्यांनी रजिस्ट्रेशन करायचं, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांनी पार्ट वन पार्ट टू मध्ये दुरुस्ती करायची असली तर ती दुरुस्ती करावयाची व अशा प्रकारे part one part two lock करायचा आणि ही प्रक्रिया दिनांक पाच संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटापर्यंत पूर्ण करावयाची आहे. आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दिनांक सहाला सकाळी सहा वाजता गुणवत्तेनुसार याद्या प्रकाशित करण्यासंदर्भात किंवा कॉलेज अलॉटमेंटच्या संदर्भात जे काही पुढचं वेळापत्रक आहे त्याची प्रसिद्धी ही दिनांक सहाला सकाळी दहा वाजता करण्यात येणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व पालकांनी तसेच शिक्षकांनी या सर्व माहितीची नोंद घ्यावी व वेळेवर कार्यवाही करावी. धन्यवाद.